हॅलो सखीज, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे घरोघरी आमरस, आम्रखंड किंवा फक्त आंबे खाणे चालूच असणार आहे. आज मी हापूस आंब्याचा रसापासून शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. नैसर्गिक रंगाचा, मधुर चवीचा, मऊ लुसलुशीत शिरा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी जाड बुडाची स्टीलची कढई घेतलेली आहे. त्यात अर्धी वाटी साजूक तूप घालून घ्यायचं. हे तूप खूप गरम नाही करायचं, तर फक्त वितळून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यात रवा घालून घ्यायचा आहे. आणि मंद गॅसवर एकसारखा हलवत रवा भाजून घ्यायचा. रव्याला हलकासा गुलाबी रंग आला पाहिजे, खमंग वास येईपर्यंत रवा भाजला गेला पाहिजे, म्हणजे शिरासुद्धा एकदम खमंग असा होतो. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, अर्धी वाटी साजूक तूप घेतले, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि या शिऱ्यासाठी योग्य असंच प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकता. रवा छान भाजत आलेला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. मात्र हा रवा जास्त करपू द्यायचा नाही किंवा जास्त डार्क रंगावर भाजायचा नाही. मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाडा रवासुद्धा वापरू शकता, फक्त त्यासाठी दूध किंवा पाण्याचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. शिरा बनवण्यासाठी मी इथे दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला आणि दुधाला उकळी आली की त्यामध्ये लगेचच रवा घालून घ्यायचा आहे. मऊ लुसलुशीत शिऱ्यासाठी तीन वाटी प्रमाण घेतलेले आहे आणि जर तुम्हाला घट्ट किंवा मोकळा शिरा हवा असेल तर तुम्ही इथे अडीच वाटी पाणी घेतलं तरी चालेल. रवा चांगला फुलला पाहिजे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला हा शिरा बनवायचा आहे. शिरा आपला व्यवस्थित झालेला आहे. आता त्यामध्ये आंब्याचा रस घालून घ्यायचा. मी ते हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे आणि आंब्याचा रस हा शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला एकजीव करून घ्यायचा आणि हा शिरा तळाशी लागणार नाही याची काळजी घ्यायची. आता ह्यावर आपण दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे शिऱ्याला छान वाफ येते.
या शिऱ्यामध्ये वेलची, जायफळ किंवा कोणताही रंग वगैरे घालायची काहीही गरज नसते, कारण आंब्याचा जो नैसर्गिक रंग, चव, सुगंध शिऱ्याला असतोच. अगदी कमीत कमी साहित्यात हा मँगो हलवा आपला तयार झालेला आहे आणि अगदी झटपट होतो. मी आंब्याचा शिरा काजू बदामाने सजवून घेतलेला आहे. तुम्हाला हा शिरा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.